तर द्रव्यलक्ष्मी आणि जडलक्ष्मीचं काय सांगितलं की शरीराप्रमाणे तर द्रव्यलक्ष्मी झाली, जडलक्ष्मी झाली. त्याच्यानंतर विकारी भावांना आपलं समजलं तर हे काय झालं की विकारी भावांना आपलं समजलं द्रव्यलक्ष्मी झाली. नंतर ज्ञान स्वरूपाचं वैभव जाणलं तर ती ज्ञानलक्ष्मी झाली. मग आपण आजपर्यंत कुठं जाऊन झालो? जडेश्वर, विभावेश्वर आणि ज्ञानेश्वर. तीनपैकी आपण जडेश्वर आणि विभावेश्वर झालो. पण ज्ञानाचं ऐश्वर जाणलं तर हे सगळे आपले खोटे विकारी भाव काय होतात, संपतात. म्हणून मी माझा जाणणार आहे, जाणणार आहे असं आपण जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढे पण शांती आहे. पण स्वतःला जर जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढे पण दुःखच आहे. म्हणून आपण जीवनात काय केलं पाहिजे, स्वतःला जाणल्यामुळे आपण सतत दुःखी राहिलो. आणि मग आपल्याला जर आत्ता मी स्वतःच्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं, ज्ञानेश्वर झालो, तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढे पण शांती. आणि ज्ञानाचं ऐश्वर जाणलं नाही तर आत्ता पण आपण काय होतो, या गतीतून त्या गतीत फक्त फिरत राहतो. कधी मनुष्य गती, कधी देवगती, कधी नारकी, कधी तिर्यंच, म्हणजे वेगवेगळ्या गतींमध्ये आपण फिरलो. आणि हे फिरणं काय आम्हाला शांतीला कारण नाही. म्हणून मी माझा ज्ञानदर्शन स्वभावी जीव आहे हे जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढे पण शांती. बघा की राजकुमाराचा एक मित्र असतो, पण तो इतका उपट्या असतो की सारखं राजकुमाराकडनं पैसे मागायचे. आणि राजकुमार इतका भोळा असतो, सरळ असतो की तो जे मागल ते द्यायचं. मग असं त्यांनी केलंय तर तिथं काय झालं, तर तो काय करायचा की फक्त मागायचंच मागायचं आणि ते त्यांनी पूर्ण न करायचं. मग अशा पद्धतीने काय झालं की आता राजकुमाराचं लग्न झालं आणि राजकुमाराचं लग्न झाल्यानंतर आता तो त्या मुलीला घेऊन येत असतो. पण लग्न कसं झालं राजकुमारचं, तो घोड्यावर जात असताना घोडा जरा काहीतरी अं उधळला आणि त्याने काय केलं की तो घोडा काय झाला, उधळल्यानंतर तिकडे दिसतो. तर तिथं तो उधळल्यानंतर तो जंगलात फेकला गेला. आणि मग तिथं इकडं तिकडं बघतो तर समोर झोपडी असते आणि त्याला खूप आता जखमा वगैरे झालेल्या असतात. त्या झोपडीच्या बाहेर आले बघायला हा कोण आहे म्हणून. आणि मग त्यांनी त्याला घरात नेलं आणि त्या मुलीने आणि वडिलांनी त्याची खूप सेवा केली, महिनाभर केली. आणि शेवटी आता तो निघणार तेव्हा काय म्हणतो वडील की आता ह्याच्याशीच तुझा विवाह करायची माझी इच्छा आहे. आणि त्याला विचारलं तुझी आहे का तयारी आहे, तिला पण विचारलं आणि ते दोघं पण तयार झाले. म्हटल्यावर तिथं लग्न झालं. आणि लग्न झाल्यानंतर तो गावात यायला लागला की तो परत मित्र भेटला. आणि मित्र भेटल्यावर म्हणतो ही कोण आहे, तो म्हणतो माझी ही पत्नी आहे. पत्नी आहे म्हटलं की देऊन टाक मला म्हणतो. आणि तो इतका भोळा असतो की तो म्हणतो घेऊन टाक. आणि इतकं लगेचच त्याने काय केलं देऊन पण टाकलं. पण जरा ह्यात धोका आहे हे माहित होतं राजकुमाराला, म्हणून त्यांनी ते दोघं एका हॉलमध्ये बसून बोलत असतात, तर वर जाऊन तो ते असं झरोके असतात तिथं थांबलेला असतो. आणि थांबलेला असतो मग त्यांनी सगळं विचारलं, कसं काय ह्याच्याशी तुझं लग्न झालं? त्यानं जसं आहे तसं सांगितलं. सांगितल्यानंतर त्याला इतका पश्चाताप झाला की राजकुमार किती सरळ आहे आणि त्यांनी मी मागितलं की देऊन टाकलं, पण ह्यांचं तर उलट कसं सेवेतनं झालेलं आहे लग्न, आणि मग असं ह्यांना मागायला मी नको होतं. इतका पश्चाताप झाला, इतका पश्चाताप झाला की त्यांनी आपली कट्यार काढली आणि स्वतःच्या मानेवरच चालवणार असतं तेवढ्यात राजकुमाराने वरनं उडी मारली आणि ती कट्यार काढून घेतली. आणि तो म्हणतो मित्र आता की मला तुझं काही सुद्धा नको, घेऊन जाईला. म्हणजे त्याला खूप पश्चाताप झाला की आपण काय केलं हे. म्हणून आपल्याला सुद्धा लक्षात घ्यायचंय की आपण सुद्धा बाहेरचे विभाव भाव करत राहतो, विकारी भाव करत राहतो, आणि विभाव विकारी भाव करून आपण काय करतो की आपल्याला सारखं त्यातच आनंद मानतो की त्या सकाळपासून काय काय भाव केले लिहून काढायचे, काय काय केले सकाळपासून भाव आपण काहीच नाही. बोला की सगळे भावच किती प्रामाणिक आहे आपण, ते सगळं विभाव केला ते पण सांगायला पण आपल्याला पश्चाताप होत नाही.
सगळं गवत.
तर आपण सगळे विभाव भाव केले, विकारी भाव केले, खायचं प्यायचं मौज मजा करायचं, रविवारची सुट्टी आहे मग रविवारचा मेनू काय एकासन सगळ्यांनी कुठे केलंय, तुम्ही केलाय, बाकीचे सगळे नाही म्हणते, पोरींनी केलं असेल की, पण बाकीचे हे कुठं सगळे एकासन करतात, कोण करत नसते. तर ते आपल्याला ते एकासन वगैरे केलं तर त्यातनं आपल्याला त्रास होतो. म्हणून आपण काय म्हणतो, दिवसभर खात बसायचं, मग थोड्या वेळ चिवडा, थोडा वेळ लाडू, थोड्या वेळ काय केलं परत नको असलेलं सगळं गोळा करत राहतो आपण. पण ज्ञान जरा लक्षात येतं, मी अनशन स्वभावी आहे. अशन म्हणजे खाणं आणि अनशन म्हणजे न खाणं. मग माझा न खाणे स्वभाव आहे, जाणणं स्वभाव आहे, आणि असं मी माझ्या जाणून जाणून स्वभावाला जाणू लागलो तर मला ही खोटी रुची राहणार नाही. म्हणून आपल्या अनेक जन्म कशात गेलेत, खायचं प्यायचं मौज मजा करायचं यातच गेले. म्हणून काय सांगितलं होतं ध्यानाचं सांगताना, आर्त ध्यान म्हणजे पीडा, रौद्र ध्यान म्हणजे मौज, आणि धर्मध्यान म्हणजे आपण वस्तू स्वभाव धर्म, वस्तूचा जो स्वभाव आहे ते झालं धर्मध्यान. आणि धर्मे भवम धर्मे ध्यान, जो धर्म स्वरूपात राहतो त्याला धर्मे, म्हणून महाराजांनी धर्मध्यान म्हणायचे नाही, धर्म्य ध्यान, जे धर्मामध्ये राहतो म्हणजे आपल्या वस्तू स्वभावात राहतो ते धर्म ध्यान झालं. म्हणून आपण आपल्या स्वभावाचं ध्यान केलं तर आपल्याला शांती. आणि स्वभावाचं ध्यान केलं नाही, बाहेरचं सारखं अर्थरौद्र ध्यान केलं तर आकुलता आहे. अर्थरौद्र ध्यानामध्ये इष्टाचा संयोग व्हावा, अनिष्टाचा वियोग व्हावा, वेदना झाल्यावर कशा बरं करायच्या आणि निदान ह्याचं फळ मला काय मिळतं, असे सगळे खोटे भाव केले. हे सगळं झालं चार प्रकारचं अर्थध्यान म्हणजेच पीडा. मग बघ आपल्याला आता शिबिर झालं, कसं वाटलं शिबिर सगळ्यांना बाहेर लांबून पाहून सुद्धा?
का गेलोच नाही आपण? गेलो होतो. मग लांबून पाहिल्यावर काय वाटलं? मी पण त्यात बसायला पाहिजे वाटलं की नाही वाटलं? बसायला पाहिजे वाटलं. मग लांबून बघितलं तरी आपल्याला शांती वाटली, त्यात बसलं तर आपल्याला नियमाने शांती मिळणार. पण आर्त ध्यान करण्यामध्ये इतकी आपल्याला काय झालेली आहे, विचाराची धारा अडकलेली आहे की त्यामध्ये आपण त्या पिढीत अडकतो. आणि रौद्र ध्यान कसं असतं? हिंसानंद, वृषानंद, चौर्यानंद आणि परिग्रहानंद. हिंसेत आनंद मानतो ते हिंसानंद झाला. चोरीत आनंद मानतो ते चौर्यानंद. नंतर खोटं बोलण्यात आनंद मानतो ते वृषानंद. आणि परिग्रह साठवतो त्याला म्हणायचं परिग्रहात आनंद मानतो तो परिग्रहानंद. मग आपण सारखं काय करत राहतो, नवीन नवीन कपडे आणतो, नवीन नवीन दागिने आणतो, सारखं ते काय बक्कल वगैरे डोक्यात घालायचं. केस म्हणजे मळ, आणि त्या मळाला सजवण्यासाठी आपल्याला सारखं नवीन नवीन आणावं वाटतं. तर आता लक्षात घ्यायचं की आपल्याला ह्या विभावाची हौस मौज वस्तूची गरज नाही. म्हणून मी अमूर्तिक इनविजिबल जीव आहे आणि मी माझ्या जीवाला जाणलं तर मला हे बाहेरचं काही गरज नाही. मग किती आपण परिग्रह गोळा करत राहतो, किती कपडे आहेत आपल्याजवळ? एक दोन चार आठ दहा पन्नास शंभर. एक कोणतरी बाई होती, तिच्याजवळ सात हजार साड्या होत्या. त्याचं मला आठवण मग सात हजार साड्या, सात हजार न्यायचं नाही म्हणायचं एक दिवस तिला, एक नूर आदमी दस नूर कपडा. मग ते सात हजार नुसतं सांभाळायचंच की नाही, रोज तर काही सगळं घालू शकत नाही. म्हणून त्यात परिग्रहात काय करतो परत आपण आनंद मानतो. म्हणून आपल्या ज्ञान जरा लक्षात येतं की मी परिग्रहानंद रौद्र ध्यान केलं. रौद्र ध्यान म्हणजे मौज, मौज म्हणजे मा ओज, जिथं मा म्हणजे आत्म्याची ज्ञानलक्ष्मी आणि त्या ओज म्हणजे जीवाचं तेज आणि मा म्हणजे राहत नाही, त्याला म्हणायचं मौज. मग ही मौज पाहिजे का आपल्याला? आपल्याला वाटतं कुठेतरी फिरायला जावं, कुठेतरी फॉरेनला जावं, महाबळेश्वरला जावं, अजून कुठं कुठे जाऊन येत असतो आपण, नको असलेल्या सगळ्या ठिकाणी जातो आणि तिथं सगळे येऊन भक्ष्य अभक्ष्य खाणारे सगळे लोक राहिलेले असतात. आणि त्या राहिलेल्या लोकांमध्ये आपण त्या खोल्यांमध्ये जाऊन राहायचं ना, आपण आपलं चांगलं शुद्ध असताना सुद्धा बिघडून घ्यायचा. मग आपल्या ज्ञान झाल्यावर लक्षात येतं की आम्हाला हिंसानंद, चौर्यानंद, परिग्रहानंद आणि वृषानंद हे चारही रौद्र ध्यान नको. आणि हे आपल्याला आवश्यक आहे का रौद्र ध्यान, आर्तध्यान करणं आवश्यक नाही. बघा की एक लेक्चरर प्रवचन करत असतो आणि त्याला म्हणून कानात कोणतं म्हणतो, तुला हा मनुष्य माहित आहे का, तो मेला. आणि तो त्याला त्याचं नाव पण माहित नाही, ते सांगितलेलं मेला म्हणून सांगितलं. तो इतका गडबडला की त्याचं सगळं पुढचं बोलणं फेल गेलं. मग हे आवश्यक होतं का त्यावेळेस सांगणं? काहीच आवश्यक नव्हतं, अनावश्यक होतं. मग तसं आमच्या जीवनामध्ये सुद्धा विकारी भाव करणं अनावश्यक आहे आणि ते आपण करून काय करतो, त्यात आनंद मानतो. आणि त्यामुळेच आपली सगळी काय चालली, सुदशा चालली की दुर्दशा चालली?
दुर्दशा चालली आहे. म्हणून मी माझा ज्ञानदर्शन स्वभावी आहे असं जर आपण समजलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. आणि ज्ञानदर्शन स्वरूपाला समजलो नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. म्हणून हे आवश्यक नसताना आपण काहीतरी काहीतरी करत राहतो. दुसरी पण अनावश्यकची गोष्ट काय आहे की एक मनुष्य हॉटेलमध्ये गेला, म्हणाला मला दोन ते चारच थांबायचंय रात्री, मला एक खोली द्या. तो म्हणतो मॅनेजर, आता इथं काहीच रिकामं नाही, तू जा निघून येत, मी काय तुला देऊ शकत नाही. तर तो म्हणतो अहो मला फक्त दोन तास फक्त झोपायचंय, आडवं व्हायचंय आणि मी लगेच चार वाजता निघून जाणार आहे, कुठलं पण द्या तुमचं कोपऱ्यातलं काय असेल रिकामी जागा. मग शेवटी तो एक अगदी त्या हॉटेलमध्ये कोपऱ्यात थोडी रिकामी जागा असते तिथं घेऊन जातो आणि म्हणतो झोप इथं. आणि मग तो जाता जाता काय करतो, कंदील देतो आणि काय म्हणतो, एक महिन्यापूर्वी इथं खून झाला होता. आता थांबल का पळून जाईल तो तिथनं? पळूनच जाणार ना. म्हणजे हे आवश्यक होतं का त्यावेळेस सांगायचं? आवश्यक नव्हतं, पण अनावश्यक. आणि ते अनावश्यक सांगितलं की तो तिथं एक मिनिट पण थांबला नाही. म्हणाला की झोपायला नाही मिळालं तर चालेल, पण इथं अशा जागी झोपायचं नाही. मग आपल्या जीवनात सुद्धा हे काय विकारी भाव, शुभ भावाने पुण्य बंद होतो, अशुभ भावाने पाप बंद होतो. आणि हा मी चिदानंद म्हणून आपण स्वतःला जाणलं तर आपण काय होतो, अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होतो. म्हणून आपण आपल्या आनंदाला जाणू लागलो तर आपल्याला आता पण शांती आणि पुढे पण शांती आहे. आणि ते सोडून आपण विकारी भाव केले शुभाशुभ, तर ते आवश्यक आहेत की अनावश्यक आहेत? अनावश्यक आहे. आणि त्या विकारी भावांमध्येच आपण रमून राहतो तर आपलं जीवन वाया चाललंय. म्हणून जितकं मी न्यायिक आहे न्यायिक आहे असा आपण विचार करतो तितकं मला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि न्यायिकतेचा विचार केला नाही तर मी आत्ता पण दुःखी आहे आणि पुढं पण दुःखी आहे. म्हणून माझ्या जीवनात दुःख नको असेल, शांती हवी असेल तर मी माझ्या स्वतःला जाणणं आवश्यक आहे. हा मी चिदानंद म्हणून जाणलं की लगेच आपल्याला शांती मिळाली. आणि ते सोडून आपण विकारी भाव केले, अर्थरौद्र ध्यान केलं तर आपल्यात किती दुःख आहे. मग हिंसेत आनंद मानतो, हिंसा आनंद, खोटं बोलण्यात आनंद मानतो, वृष आनंद, चोरीत आनंद मानतो, चौर्य आनंद. चोरीत आनंद मानतो ना, एक नंबर सोडून बाकी सगळा धंदा. दोन नंबरचा काय चोरीचा आहे, त्यात आनंद मानतो ते चौर्य आनंद. किती चाललेलं असतं आपल्याला लपून लपून घ्यायचं. आता रविवारच्या दिवशी कंपल्सरी बंद करा म्हणतात दुकान, तरी एक फळी उघडी ठेवून काय करतो आपण, त्या गिऱ्हाईकाला आत घेतो, त्याला देतो आणि आपला धंदा चालू ठेवतो आणि नफा भरपूर होतो म्हणून आनंद मानतो. मग परिग्रहात आनंद मानला तर ते परिग्रहानंद रौद्र ध्यान झालं. पण मी माझा ज्ञानिक स्वरूपी आत्मा आहे. परिग्रहाचा खरा अर्थ काय? परी म्हणजे चोह बाजूने, ग्रह म्हणजे ग्रहण करणं. मी माझ्या अनंत गुणांच्या वैभवाला ग्रहण केलं तर खरा माझा परिग्रह मी ग्रहण केला. आणि ते सोडून खाणं पिणं वगैरे, पैसे अडके, ते सगळं माझा परिग्रह नाही. म्हणून समयसारच्या दोनशे आठ गाथामध्ये काय सांगितलंय त्याने की अशन माझा परिग्रह नाही, पान माझा परिग्रह नाही. अशन म्हणजे खाद्य वस्तू माझा परिग्रह नाही, पान म्हणजे पेय वस्तू माझा परिग्रह नाही. तर माझा परिग्रह काय? ज्ञान दर्शन चैतन्यमय आत्मा. आणि त्या ज्ञानदर्शन चैतन्यमय आत्म्याला जाणलं तर मला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती. आणि ज्ञानदर्शन चैतन्यमय आत्म्याला सोडून मी बाहेरचं सगळं गोळा करू लागलो तर दुःखच दुःख आहे. आणि बघा, जितकं आपल्या नावावर परिग्रह आहे ते पुढच्या भावात काय काय नेऊ शकतो. फक्त त्या परिग्रहाचं पाप रोजच्या पोटाला किती लागतात? चार आठ रोटल्या. आणि ते सोडून बाकी सगळं पैसा वगैरे गोळा केलेला तो आपल्याला लागत नसतो, पण आपण ते साठवून साठवून ठेवतो आणि त्या परिग्रहामध्ये आनंद मानतो. आणि ते परिग्रह पुढच्या भावात तर आपल्या बरोबर येत नाही. आत्ताच आपले प्राण गेले, काय काय नेणार आहे ऑनलाईन? नीट विचार करून उत्तर द्यायचं. काय काय नेणार बरोबर? चष्मा नेणार, कपडे नेणार, की कानातलं नेणार, दागिने नेणार, की डोक्याला नेणार? काय नेणार? काहीच नेणार नाही. जे नेणार नाही ते गोळा करायची किती हौस असते. रडून रडून आपण नवीन नवीन वस्तू मागून घेतो, देत नाही म्हणून म्हटले घरातले तर आपल्याला दंगा करायचा असतो. मग आता आपल्याला पुढे लक्षात ठेवायचं की बाहेरचा परिग्रह माझा परिग्रह नाही. मी माझा कसा आहे? ज्ञान दर्शन चैतन्यमय आहे. म्हणून परी म्हणजे चोह बाजणे, ग्रह म्हणजे ग्रहण करणं. मी माझ्या अनंत गुणांना ग्रहण करतो, हाच माझा परिग्रह आहे. ते सोडून बाहेरच्या जड चेतन वस्तू दोन्ही पण माझा परिग्रह नाही. मुलं बाळ हे चेतन आणि जड वस्तू म्हणजे शरीर, घर, दार हे आपलं नाही. आणि हे सगळं आपलं नाही तर आपण त्यामध्ये अडकलो तर आपली सगळी दुर्दशा चालली. एक सेठजी झोपले आणि स्वप्नात लक्ष्मी आली आणि म्हणाले मी चालले. ते खडबडून जागे झाले आणि म्हणतात की आता लक्ष्मी चालली. दोन बायकोला उठतात, म्हणतात बघ लक्ष्मी चालली. म्हटल्यावर बायको म्हणली जाऊ देत गेली तर आपल्याला काय करायचं, ती ज्ञानी असते. आपल्या आतमध्ये आपलं वैभव आहे, आपली लक्ष्मी चैतन्य लक्ष्मी आहे, तुम्ही काही चिंता करू नका, झोपा म्हणते. आणि तो जाऊन झोपतो, पण त्याला काही झोप येत नसते. आणि मग सकाळी उठून बघतो तर एक मोठी पेटी घेऊन बायको त्यामध्ये सगळे दागिने ठेवत असते. तो म्हणतो तू काय करते? ती म्हणते तर जाणार आहे तर मी सगळं दान करून टाक. वाटतं का आपल्याला दान करावं असं?
वाटतं का? प्रेरणा पण बोल. हं? वाटतं मला काही घालायला नको, मला हे माझ्याजवळ नको, दान केलं पाहिजे, असे आपल्याला भाव व्हायला पाहिजे. आणि मग तो ती म्हणते की तुमच्याजवळ काही कॅश आहे का बघू बरं आणा इकडं. तो म्हणतो कॅश आहे की भरपूर माझ्याकडं. ती म्हणते द्या इकडं, आता जाणारच आहे तर ते कॅश पण आपण दान करून टाकू. आणि तो म्हणतो घे म्हणतो. तर तो पण तसा ज्ञानी असतो. तो म्हणतो घर तर कशाला पाहिजे आपल्याला, आपण या धर्मशाळामध्ये राहायचं आणि ज्यांना येऊन कुणाला राहायचं असेल राहू दे, हे घराचं पण आपण दान करून टाकू म्हणतो तो. आणि झालं, त्या दिवशी तो झोपला. झोपल्यानंतर परत स्वप्नामध्ये लक्ष्मी आली आणि ती म्हणाली की ज्या घरात दान होतं त्या घरातनं मी जात नाही. बघा लक्षात घ्या नीट, आपल्यासारखं साठवून साठवून ठेवा वाटतं सगळं, पण ज्या घरातनं दान होतं त्या घरातनं मी जाणार नाही. आणि असं म्हटल्यावर तर तो एकदम निश्चिंतच झाला. मग आपल्याला सुद्धा काय दानाचे संस्कार आपण करतो का? दानाचे संस्कार करत नाही, सगळं आपण साठवून साठवून ठेवतो. पण ते फॉरेन मधला मनुष्याने काय केलं, त्रेपन्न वर्षापर्यंत काय केलं नाही. असा आजारी पडला की डॉक्टर म्हणलं तर मरणार मरणार म्हणलं की त्याने एका फटक्यात सगळी आपली खूप मोठी इस्टेट ते दान केली. आणि दान केलं तर त्याचा अंतराय कर्म असं कमी झाला की तो अठ्ठ्याण्णव वर्षापर्यंत निरोगी जगला. बरे त्याची गोष्ट आहे, आपल्याला काय करायचं, आपण काय करायचं, आपण असतो तर काय केलं असतं, थोडं मुलासाठी, थोडं नातवासाठी, पुढे अजून तो नातू जन्माला येणार त्याच्यासाठी काढून ठेवलं असता. पण तो इतका सरळ होता की त्यांनी खटकन केलं आणि त्या दानाचं फळ काय मिळालं तर त्याचा अंतराय कर्म संपलं. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण आपल्या स्वतःच्या स्वरूपाला जाणलं तर हे हिंसानंद, वृषानंद, चौर्यानंद, परिग्रहानंद हे सगळे रौद्र ध्यानाचे प्रकार संपले. आणि रौद्र ध्यान म्हणजे मौस, खोटी मौस संपली, आर्तध्यान म्हणजे पीडा संपली. आणि धर्मध्यानामध्ये आपण धर्मे भवम धर्मे ध्यान, धर्मामध्ये राहू लागलो तर आपल्याला असं तिथं शांती मिळाली की त्या धर्मध्यानाने आपण आतमध्ये वस्तूचं स्वरूप जाणून, ज्ञानदर्शन स्वरूप जाणून त्या ज्ञानदर्शन स्वरूपात राहू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती. हे सगळं ऐकलं, ऐकल्यानंतर आपल्या जीवनात काय उपयोग होतो की उपयोग होत नाही? सांगा की जर काय उपयोग होतो हे सगळं ऐकलं, धर्मध्यान वगैरे सगळं ऐकलं, पण ह्याचा आपल्या जीवनात उपयोग आहे की नाही? काय आहे?
परिग्रह कमी करायची इच्छा होती.
परिग्रह कमी करायची इच्छा होते, बेस्ट आहे. अजून काय झालं अजून का काही नाही? असू दे, कामा सांगते त्यांना काय सांगायला जाते, आपल्याला आहे ते आपण साठवून ठेवायचं असं वाटतं ना. हम्म.
तर आपण जे आपल्या जवळ आहे ते जितकं आपण दुसऱ्यांना गरज असलेल्यांना दिलं तर आपला अंतराय कर्म कमी झालं. आणि कसं असतं, आपण त्यांना देत नसतो, त्यांना दिलं म्हणजे आपल्या जीवनात अनुकूलता. मग ते जसं साधना करतात तसं आपण पण साधना करणार आणि आपण पण मोक्ष मार्गस्थ होणार, मोक्षाला जाणार. आणि असं जर आपण साधना केली तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती. जर आपण साधना केली नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. मग जीवनात दुःख नको असेल, उपस्थित शांती पाहिजे असेल तर आपण सारखं काय करायचं की स्वतःच्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणायचं. आणि हे आपलं ज्ञानाचं ऐश्वर समजलं तर आपण ज्ञानेश्वर झालो. विकारी भावाचं संपलं, विभावेश्वर संपलो. आणि शरीराला आपलं समजून करणार मुलं बाळ शरीर वगैरे आपलं म्हणतो तर ते पण आपलं संपलं तर आपण काय झालो, जडेश्वर होण्याचं संपलं. म्हणून ज्ञानाचं ऐश्वर जाणलं तर आपण आतमध्ये परमशांतीला प्राप्त होतो. तर हे ऐकून आता जीवनात काय काय उपयोग आहे सगळ्यांनी लिहून काढायचं उद्या वाचून.